मित्रांनो, आपण सध्या कपाशीच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक कपाशीचे झाड आहे. आपण हे दादाला त्या ठिकाणी पद्धतीने लागवड केलेली आहे, म्हणजे संगण पद्धतीने लागवड केलेली आहे. संगण पद्धतीने जर लागवड करेल असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्या गळफांद्या कट करणं गरजेचं असतं. तर गळफांद्या काय, फळफांद्या काय, गळफांद्या कशा ओळखायच्या या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी हे कपाशीचं एक झाड आहे. आता कपाशीच्या झाडामध्ये तुम्ही बघू शकता ही जी फांदी आहे, ही फांदी, या फांदीला पहिले ही तर खोड आहे, या खोडाजवळून या फांदीला सुरुवातीला जे पान आहे त्या पानाजवळ पातं नाही, म्हणजे याचा अर्थ ही गळफांदी आहे. परत तुम्ही बघू शकता त्या शेजारी ही दुसरी फांदी आहे, या फांदीला सुद्धा इथं खोड आहे आणि या खोडाच्या वर इथं पान आहे, या पानाजवळ पातं नाही, याचा अर्थ ही सुद्धा गळफांदी आहे. परत या ठिकाणी तुम्ही बघू शकता या दुसऱ्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक फांदी आहे आणि या फांदीला सुद्धा इथं पातं नाही, याचा अर्थ ही सुद्धा गळफांदी. आता त्या ठिकाणी फळफांदी कुठली तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही तर ह्या फांदी सुरुवात झालेली आहे, परंतु पहिलं जे पान आहे त्या पानाजवळ या ठिकाणी इथं पातं आहे, म्हणजे ही फळ फांदी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अशा फळफांद्या ओळखून जर गळफांद्या कट केल्या तर तुमच्या कपाशी पिकामध्ये दाटी निर्माण होत नाही, त्या ठिकाणी फुलगळ पातेगळ होत नाही आणि उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ दिसून येते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात बोंद्रे ॲग्रीटेक सोबत जोडून राहा. धन्यवाद.